हे बघा, ह्यांनी जी थाली मागवलेली आहे ती पंचवीसशे रुपयाची आहे आणि त्याच्यामध्ये बघा किती मोठी थाली आहे. त्यामध्ये चिकन आहे, खेकडा आहे, बांगडा आहे, बोंबील मच्छी आहे, सुरमई आहे, पापलेट,
बोंबील मच्छी आहे, सुरमई आहे, पापलेट आहे, गावठी कोंबड्याचा डिश आहे, वजरी आहे, Mundi आहे, कोलंबी लपेटा आहे.
ही एवढी सगळी पंचवीसशे रुपयामध्ये. भारी.
पाच सहा जण खाऊ शकतात.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडणीकर आणि मित्रांनो Dhaba Mafia या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण सातबारा धाब्याला भेट दिलेली आहे Taloja मध्ये आणि आपल्याला तिकडे काय काय जेवण भेटतं ते बघायचं आहे. हा जो रोड आहे तो Taloja रोड आहे. अं, या साईडला आपलं Kalyan आहे आणि या साईडला Taloja आहे. तर अं, हे बघा, हॉटेल सातबारा ढाबा, गावठी ढाबा. मस्त त्यांनी थाल्या चालू केलेल्या आहेत. त्यांचा स्वतःचा अल्पेश भोपी नाव आहे त्यांचा सेटचं, समोर त्यांचा फोटो आहे. आणि आता आपण आतमध्ये बघूया. असा काउंटर आहे, त्या बाजूला किचन आहे, या बाजूला सिटिंग आहे, प्लस इथे आतमध्ये एसी कंपार्टमेंट आहे, प्लस हा प्लस इथे सिटिंग आहे, प्लस वरच्या बाजूला पण सिटिंग आहे. आणि हा रणधीर आहे आणि हा सोबत हर्ष आहे माझ्या. हे व्हिडिओ बनवायला म्हणजे मला शूट करायला येतात माझ्यासोबत दरवेळेला. हाय करा. दादाने आज फिश थाली आमच्यापासून स्टार्ट केलेली आहे.
धन्यवाद.
अं, पहिली थाली आहे तिघां जणांसाठी दादाने सांगितलेली आहे चौदाशे नव्याण्णव रुपये.
चौदाशे नव्याण्णव.
त्यामध्ये दादा काय काय तू सांगशील?
या थालीमध्ये तुम्हाला पहिले येतील भाकरी, त्याच्यानंतर कोलंबी लपेटा आहे, त्याच्यात आठ नऊ पीस असणार आहेत, जवला सुकट आहे, दा- बोंबील चटणी आहे, सुरमईचा पीस आहे मोठा, पापलेट आहे, चिंबोरी आहे, बागडा आहे, त्याच्यानंतर बोंबील आहे, ओले बोंबील, आपल्या इथला स्पेशल ग्रीन चिकन आहे तो आहे, राईस आहे आणि बॉईल अंडा आहे आणि भाकरी आहे आणि कोल्ड्रिंक्स आणि सलाड आहे.
बरोबर. कोलंबी लपेट आहे, बरोबर आहे. जवला सुकट आहे, बोंबील चटणी आहे, सुरमईचा पीस आहे मोठा, पापलेट आहे, चिंबोरी आहे, बांगडा आहे, बोंबील आहे, ग्रीन चिकन आहे. हम्म.
या थाली या थालीची प्राइस आहे चौदाशे नव्याण्णव रुपये फक्त तिघा जणांसाठी.
चौदाशे नव्याण्णव मध्ये तिघा जणांसाठी.
आणि काय लागला एक्स्ट्रा त्याचे एक्स्ट्रा चार्जेस नाही.
तर दादाने आपल्यासाठी ऑर्डर दिलेली आहे. पहिले तर चिकन फ्राय रोस्ट आहे, त्याची काय प्राइस आहे रोस्टेड चिकनची?
रोस्टेड चिकन आहे इथला फेमस. दादा, या चिकन रोस्टेडची प्राइस आहे तीनशे ऐंशी रुपये.
तीनशे ऐंशी. हा रोस्ट केलेला चिकन आहे,
हा ऑइल फ्राय मध्ये आणि मसाला आपले घरगुती टाकलेले आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर. त्याच्यानंतर तू दुसरं ऑर्डर दिली मला फेमस बोंबील चटणी आहे, त्याची काय प्राइस आहे?
ही बोंबील चटणी आपल्या हॉटेलची फेमस, त्याची प्राइस आहे एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे पापलेट आहे.
पापलेट आहे,
हे बघा,
हा तवा डीप फ्राय पापलेट आहे.
हा डीप फ्राय पापलेट आहे.
हा
ही साईज छोटी आहे,
ही छोटी साईज आहे आणि मोठी साईज पण आहे. मोठी साईज आहे पाच सातशे वीस रुपयाला आणि हा छोट्यामध्ये आहे पाचशे रुपयाला.
मोठी साईज पाचशे रुपयाला. आणि त्याच्यामध्ये दुसरं आपण दिले ही Lavari,
लावडी आहे, ही लावडी आपली दोनशे साठ रुपयाला आहे.
दोनशे साठ रुपयाला Lavari आहे.
हा लावडी
आणि सोबत आहे आपल्याला दिलेली Chicken handi, गावठी chicken handi, हाफ आहे, साडेसातशे रुपये.
Gavthi chicken handi, ही हाफ आहे, याची प्राइस आहे साडेसातशे रुपये. आणि हा इथला कुरकुरीत चना कोळीवाडा, हा आपला फेमस आहे इथला हॉटेलचा.
चना कोळीवाडा
आणि त्याच्यानंतर आपल्या भाकरी.
तर आता भाकरी, तर आता आपण टेस्ट करूया त्यांनी जे दिलं ते आणि त्याला सांगू कशी टेस्ट आहे.
ओके, धन्यवाद.
बघा, चिकन रोस्ट स्पेशालिटी आहे. हर हलका हिरव्या मसाला आहे आणि गावठी टेस्ट आहे. त्यानंतर बघा, बोंबील आहेत. हे आपण अशी भाकरीसोबत खातोय. हम्म. तर हे बघा, Lavari मसाला फ्राय आहे. आपण असं मसाला चांगला असं डीप करून घेतोय. हम्म. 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 थंडीमध्ये Lavari खायची, एकदम बेस्ट टेस्ट आहे.
हो, आहे ना. दे ना दादा, मी या मोबाईल देतो.
हे बघा. हम्म. पापलेट एकदम फ्रेश. हे बघा, मस्त गावठी लेग पीस.
गावठी पण नाही तुम्हाला ओळखू शकत आणि बाहेर पण नाही.
हे आपण पहिला रस्सा टेस्ट करू. हम्म.
दोन नंबर आहेत बघ याच्यावर. फायव्ह वन सेवन वन दोन नंबर.
गरम आहे, किती शिजलाय तो बघा. हम्म. मस्त टेस्ट आहे. खूप दिवसानंतर आपण असं गावठी जेवण जेवतोय. हम्म.
तर मित्रांनो, होटल गावठी सातबारा धाब्याचं जेवण एकदम जबरदस्त. तुम्हाला एक ते व्हिजिट द्यायला हवी. त्यांच्यामध्ये ग्रुपमध्ये थालीमध्ये ऑर्डर येते, मोठ्या मोठ्या थाल्या आहेत, अडीच हजार दीड हजार याच्यापासून स्टार्ट होतात आहेत. तर एकदा तुम्ही ट्राय करायला हवं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ढाबा माफियाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.